व्लॉग चालू आहे आपल्या भाताचा. गवले सांग जरा, चांगल्या माणसान बोल. हा.
यावी मेल्यावी रक्त कान कोपऱ्यांच्या करले.
माणूस आवराना भारा असना मोठा. एवढी भारी माणसं आहे का अंगमास नाही धावत पहिले शेतावर येताना. चहा पाणी पण तो नंतर. नमस्कार मित्रांनो, मी बाया आणि स्वागत आहे तुमचा माझ्या चॅनलवर. आज तुम्ही बघू शकता मी झोमॅटोचा कपडा घातलाय आणि एवढ्या उन्हात कुठं चाललंय. तर आज आमची भात कापायचं आहे म्हणून जास्त ऊन लागतो म्हणून झोमॅटोचा कपडा घातलाय, कारण की वामन पाटील शेठ आमचे मामा त्यांनी भाताची ऑर्डर दिले. मग आम्ही चाललोय. सकाळपासून सुरुवात केली कापायला भात, तर पण मी आता आले. मग दुपारी आता आम्ही चाललो. आमच्या अर्धी लोक तिथं पोहोचल्यात ना, मी एकटीच राहिले मागं कारण मी झोपलेलो. मग आता आपण जाऊ आणि तिथं काय घातले त्याचं कारण तिकडे गेल्यावर समजत काही एवढा भारी कपडा काय घातले ते पण शेतावर जायला. तर बघत राहा बघा. आणि रस्ता पण तुम्हाला दाखवतो कसा रस्ता आहे. हे बघा, हे नाव सावस मासन नाही, याच रस्त्यावर परत भाडं पण आणायचा. म्हणजे पाय मुस्काटला तर डायरेक्ट असा कोंबला असा. आता बरीच लोक बोलत असतील कंटेंट साठी शेतावर गेले. ह्यो बघले ना नड्डाच कापीन डायरेक्ट कंटेंट साठी शेतावर गेले. ही एक रोली. <laughs> जेव्हापासून तुम्ही शेत बघत असाल ना तेव्हापासून आम्ही शेतात काम करतो, मजूर करण्यासारखा, 3 टाइम जेवाचा आणि चटर पटर सगळा. म्हणजे आपला मामू शेट आहे ना, मग आमच्या मामाच्या शेतावर बघले ना कापीन लगेच असं. <laughs> नाही या ही शौर्याचीच शेताला चिचा नाही, नाही तर त्या पण काढून खाल्ल्या असत्या. आणि आम्ही शेतावर थोडासा खायला घेऊन चाललो, दाखवू का?
चोरी कर.
ए चोरी नको बोलू पागल, चोर समजते. चोरी नाही, आमचा स्वतःचा पर्सनल पेरूचा झाड आहे, रास पेरू आले, पण दोनच भेटले कारण की यावेळी आधीच 2 दिवसाआधी काढून खाल्ले. आता मी पोचले 5-10 मिनिटाचा रस्ता. आवरा उलटा पुलटा जायचा तर लागणार नाही का ना. असं माहित पडले का शेतानं पाणी ना नुसता चिखल बाबा. गाईज आम्ही शेतावर आलो ना सकाळी, अर्धी लोक आलती ना भात तोडून जाई, तर त्यावेळी एवढा तोडले ना यो बघ कसना शेत सगळा पडले, सगळा पडले. एवढा भात आलता ना कापून कापून ना जीव गेला असता, एवढा भात आलता. पण सगळा चिखलान पावसाने जाम वाट लावली भाताची, वाटोला गेला आमच्या भाताचा. आणि हे बघा आमची लोका.
आमची आत्या शिवा देत, तिला बी काही येच नाही शिवाच्या टाली. आत्या, आता शिवा देशील तर डायरेक्ट व्लॉग मध्ये येशील.
दो, दो, दिखाओ, दिखाओ, बुआ को दिखाओ.
घेतले ना आत्या. आत्या, व्लॉग चालू आहे आपल्या भाताचा. गवले सांग जरा, चांगल्या माणसान बोल. हा.
यावी मेल्यावी रक्त कान कोपऱ्यांच्या करले. मेल्यावी वाटोला वाटोला लावल्या सगळ्या शेताचा आजार यावी मेल्यावी. आता यानं बोला यान लोटा.
हा, झाला. तिला चांगला चांगला बोलायला का भाता पाणी परले, चिखल होले ना, भात मोरले, तर ती लोकांना शिवा देत. ही तशीच हो बोलत. गाईस, हवा टाईट झाली, जाम चिखल आहे तर भात पण तसा पण खराब झालाय आणि चिखल पण पका. या बघा, अर्धा पाय तर चिखलानच. आणि आता याच्यासाठी ताकद कुठची आणायची? आमच्याच का हाजमोला हे खाल्ल्याशिवाय ताकद येणार नाही. तुम्ही पण खा. आणि एक बहिणीसला ना, एक रोली म्हशीला. नुसती चिखल तुडवायला आले ती. तिला आता आवनीच्या टायमाला आणायचा, मग ट्रॅक्टरची गरज नाही. म्हशीला डायरेक्ट हाकलू सरळ. नाही हो, आमच्याच का. अजून अर्धा आपला सामान आहे, तो नंतर दाखवू, लगेच सगळा नाही दाखवायचा. एनर्जी ड्रिंक माहित पडत तवर. Bye bye. हे चिखल बघा, हे एवढ्याशा कौल्या गेल्या, ते दुसऱ्या ठिकाणी जाऊन वालत पण टाकायचे. दोन कामचोर लोक आहेत, त्यानं तिकडे ठेवले, ते वालत टाकतात. आता किती वेळ झाला, अर्ध्यापासून इथं आलो तेव्हा ती आली, ती कौली यायला, ती अजून आली नाही, ती तिथंच बसले. आता ईशा कापून झाला ना, मग त्या बायकांना दाखवायला जाऊ क गेले त्या, मग दाखवतो तुम्हाला. याच कर तू, याच का म्हशे. आणि तोंड कला बांधले, सावली सावली आवरा ऊन पडले, तोंड काला पडला, टॅन पडला तर का करू? एक तर आधीच घरांचा साबणा वापरतो आम्ही, म्हणून तोंड बांधत असतो. आता मी सोडले कारण की इथं झाडाची सावली आली म्हणून. बघू पुढं, तुम्ही बघत राहा. Bye bye. Guys, आता आम्ही आमचा एक माणूस पाठवले तिकडं कवली घेऊन, कारण की ती जवशा जलदी तवशा आलीच नाही. मग आता ही कवल्यावाले नीटले याय, नीट पकड ना. ये धंद आधीच भात कमी आहे ना, हे असं नाचलं तर मग भात राहणार नाही, पेंडा भेटेल म्हशीना खायला. उठा जल्दी, ठीक से उठा बाई. कामाची आहे पोर, 500 रुपये अर्ध्या टायमाची येतं तर येतं, नाही तर ती पण नाहीये. ठीक से लेकर जा. अभी देखते हैं कितना लेके जाती है, कितना लेकर आती है.
गाईज, आता आम्ही समजून चुकल्या का या आमच्याच अंगावर आलंय का. एकीला पाठवली, एकीला करायला लावली, ती थकली. दुसरीला पाठवली, ती पण थकली. मग आता या आमच्या आमच्या अंगावर आले. कापाचा न्यायचा ना वालत टाकायचा. कुठं वालत टाकता ते दाखवतो. आवरा घाण रस्ता ना बाबा, तुम्हाला दाखवतो. शेतांच्या वालत टाकले इकडे या साईडला. मोलाची काम करतं फक्त, दुसरा काही नाही. थांब आता, आता जरा माणसान बोल, काही बोलली तर.
कसं बोलू माणसांना सांग. पाणी भरले शेत, नाही कापायला मिळलं, नाही करायला मिळलं, त्याला कसं करायचा? कुठं वालत टाकायचा, कसा कापायचा, कसा ठेवायचा? हा ना, त्या लोक म्हणतात ना म्हशी लोटतान, बरोबर आहे? हा.
बोल ना.
नाही मग म्हशी लोटून द्या ना, ते दाना आलेला खावताना मग त्यांना समजायला पाहिजे जरा बरा त्यांच्या जीवाला. ग बाबा पाणी आहे, परत पाणी भात कसा कुजले ग केले, त्यांना समजायला नको. हा आता त्या झारा कोण म्हशी घालतान, या मारा कोण म्हशी घालतान न मधींचे कार घेतल्यान देवी. हा कापाचा कसा तो भात सगळा पायाखाली तुरावत, भात तुरावत, माणसाला चालता नाहीये. एक माणूस फॅशन दरपरले बांधा.
फॅशन नाही परला, ढेप परले. ढेपला कमी आहे ना शेतांची चिखल वाले, म्हणून ढेप परले. अगं आले आल्याच ती झोपले. कापून आम्ही परत कवल्या टाक. ही बघा, हे धंदा आमचं. आम्हीच कापाचा ना, आम्हीच कवल्या न्यायचा ना, आम्हीच भाडं पण घेऊन जायचं घरा. गाईज, बसल्या आता कवल्या उचलून. थकलो साप. आता तर ऊन पण नाही तरी थकल्याव, नाही तर उन्हान का करू. आधीच आऊसा अंगावर मांस नाही ना, चालून चालून साप डायरेक्ट असं दिसत का या स्केलेटन चालतं. घरच्या पेरू आणलाय आम्ही, तुम्हाला बोललेलो ते. हे आमच्या झाडावरचं. आता जरा मीठ मसाला लावून त्याला खाता आहोत, जरा ताकद येईल. तर बघू, केला तर केला, नाही तर जाऊ दे. गाईज, आता आमची ती चल जवरी होती ती अख्खी करून झाले, जी अर्धी होती ना वालत पण आणला टाकायला. आता थोडासा नाश्ता करायला बसल्या. आमच्या मामींनी पोतली आणली चिवड्याची, ती खाऊ आणि मग जाऊ तिकडं तिशा स्टार्ट करू. बघू जवरा गेला तवरा. संध्याकाळ झाले, संध्याकाळचं 5 वाजले ना, आवरा कालोख परले. आता काही
आता काय सांग?
वालत टाकायला कौशा गोंगाट घेतले, आणा आणा आणा. आणला तर इथं बसून राहिले, मग वालत कोण टाकील?
मी.
मी बोलताना मग बसले गाला.
अगं टमाटा ना तर तुम्हाला क सांगू, मना यो शात कमी होता, कापाला ना सगळ्याला इलाज नाही झाले माझा.
बाबा.
आता तू दरवर्षी त्याच बोलतो, पण तिथंच बसलेली असते.
हो ना.
गाईस, तलावात आलोय आम्ही. इकडनं असं थोडासा हातपाय धुवून जातो, कारण की आता घरी जायला टाइम आहे. नाही हो, पाणी असंच वाहत वाहत येतो. माहित पडला कोणचा लेंडूक वाहत आले. आणि आम्ही तिकडच्या निघल्या, आमचं करून झाले. उद्या सकाळचे येऊ परत, तवा दाखवीन. तर मी झोपताव. Good morning guys. सकाळचे 6 वाजले, सगळे तर धुका पडले आणि आम्ही चाललो शेतावर भात कापायला. सकाळचे कला चाललो, कारण की दुपारची पका ऊन लागल, म्हणून तो कवल्या करून साईडला करू आता जो कापलेला असेल तो ना. आता आमची जरा माणसं पण कमी आहेत, मग आम्ही चार लोक चाललो भात कापायला. बघू कसं काय. आवरी थंडी वाजते ना, सगळा दव पडले या ये हाल चिखल झाले सगळा शेतान. जे कपडे घालून जाऊ ते काढायला लागतात. ते रातचं हे मागवू, परत दुसरं घालून जाऊ ते मागवू. तर बघू आता काय आहे ते. तर बघा गाईज, आम्ही काल आवडा कापलेला, इकडच्या परत स्टार्टिंग केले, पार तिथपर्यंत जायचा नाही. हे आमचे तीन लोक मागवल्यान जवारवाल्या ना, मी एक चौथी. चला आता बघू आपण अर्धा झाल्यावर. Bye bye. Guys, हे बघा, आम्ही इथपर्यंत आलोय तिकडून कापून ना. आम्ही दरवर्षी याराना बिजा काय ग, बिजा काय व्हायरस हे भात लावतो. यावर्षी आम्ही चक्रीवादळ भात लावलेला, म्हणून तो चक्री सारखा फिरले. हे बघा, अजून आम्हाला तिथपर्यंत जायचा. बघू का पोचता. मी तर थकलो. तर गाईज, आता आम्ही घरात आलो. 8 वाजले, 2 तास कापला. आता नंतर येऊ जरा अंगमास धुवून. आमचा वामन शेठ आहे ना, आमचा मामूस शेठ एकदम पैसेवाला. एवढी कामाची माणसं घेतलं ना, आवडी कामाची माणसं घेतलेत सगळी. एवढी भारी माणसं आहेत का अंगमास नाही धुवत पहिले शेतावर येताना, चहा पाणी पण तो नंतर. आणि ती माणसं आम्ही जाऊ. आता घरात जाऊ, परत जरा फ्रेश होऊ, खाऊ पिऊ आणि मग परत येऊ आपल्या कामाला. तर तुम्ही इथंच राहा. Bye bye. Guys, आता परत एकदा शेतावर निघलो झोमॅटोचा कपडा घालून. दोन होते, एक नाही, एक धुवायला टाकले. आणि निघल्या तर माहिती पडले माग आमचा मनू पण आले शेतावर, जसं का मोठा कामच करणार जाऊन ना. आता वाजल्यान 10 वाजल्यान. ऊन बघा, करपल माणूस, मी नाही करपणार. आणि आम्ही जाम आमचा खायला घेतले एनर्जी तिथं. आणि दुपारचे येऊ डायरेक्ट. जेवायला तिथं थांबलो असतो जाऊ दे, पण कोणी आणायला नाही. मग आता जाऊ आणि बघू.
काय जिओ बघा आपला अड्डा. या अड्ड्यावर आपला खाऊ पण ठेवले, लगेच नाही खायचा. आणि ह्यो माझा हलिया, तो तोंड बांधायला लागल नाही तर टॅनिंग होल, मेकअप करून येऊ नाही शकत इथं म्हणून. न आता कवल्या आम्ही ज्या सकाळी केलत्या त्या पहिले नेऊन वाळत टाकायच्या, मग कापाचा. कमाट मोरला. गाईज, इकडून आता सगळ्या कवल्या वाळत टाकल्या, तिकडच्या उचललेली अशी. आता ही लास्टची ह म्हणून जरा कमी ह. अशा दोन दोन नेल्या. तुम्हाला वाटत असेल हलकी आहे म्हणून चाललंय, सगळा ओला माल ना आवऱ्या चिखलांच्या चालल्या. जरा अंतर दाखवता, कवरे लांब चालल्या होते. तिकडे जाऊ का इकडे दाखवू? मामीच गेली तिकडे. हे बघा, हे सगळा शेतांच्या वालत करले. हे सकाळचा नारदा तिकडं. चलो चलो, जा जाम हालत खराब झाली रे. आवऱ्याला आमच्या तवऱ्याला उलटी सुलटी मेहनत. हिशा टाकायचा, तिशा न्यायचा, तिथं वालत टाकायचा, तिथं वालत टाकायचा. आता ही आवरी ये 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 कामाचं. आता हिला आपण टाकू मामी जवळ.
झाले का?
हो.
रंगोली का वीडियो देखा
आता मी चाललो, जरा बसू आणि मग कापायला घेऊ. यांना आम्ही आणला नव्हता, पण प्रॉब्लेम असा झाला का मी तिघं आलो आणि या इल आणलंच नाही. कापू का नशा माझ्या तोंडाशा, <laughs> माझ्या तोंडाशा मीच कापू शकतो नाही, कशी कापते. मग त्यांना इला घेऊन बोलवल्या, त्यांना आवरून मजा आली खेळताना खेळताना पलतील नंतर. चला मी पण बसतो, थकलो. आता ब्रेक घेतले थोडासा, एनर्जी ड्रिंक. त्याची स्ट्रॉ आणायला विसरलो. आता शेतावर स्ट्रॉ घेऊन येतो, भेटली तशी आणली ना पिली. परत जायचं आता भात कापायला. भात वाला टाक. गाईज, माझी सजावट उतरले ना. आता मी घरा आल्यावर 1 वाजले दुपारचा, पका ऊन लागला ना. जेवा बिवा तो बनवायचा पत्ता नाही. आता तो बनवू आणि लगेच निघू. आज काल परवा दिवशी केलेला तो बांधाचा. तवर जरा आराम करतो मी, तुम्ही पण तिथंच थांबा आणि मला बघा. तर गाईज, परत चालल्याव शेतावर. येऊन तर पकाच लागतो आणि आता वाटतं कापायचा नाही. आता जो उचललेला टाकलेला तोच उचलच आहे. ही बघा, डीमार्टला गेलतो पण व्हिडिओ नाही काढली. तिथे तरी काय व्हिडिओ काढू, तोंड बांधून गेलतो ना. रस्त्याला या होती भाता शेता होती, त्यांच्या दोन तीन शेता अशी होती का ती बुरलेली किंवा त्यांच्या भातानं असं गोल झालता का ना. बाकीची शेतं जशीच्या तशी उभी. कमी नाही जीव झाला बघून आमचा. आमचा असा शेत ना, बाकी लोकांची अशी ना. बाकी तर असे आलं तर त्यांना भात पण नाही भेटला येऊन पण. मग आता बघू आवरून आता कवरा कवलताव ना कवरा उचलताव. अजून भाड्याचा पडले हानू तर ही 20 रुपयाला आवरी मोठी डीमार्टचा. आता ती खाऊ मस्त बसून न कौलू. Bye bye. तरी चालू हो, मोठ्या पेलवानाला भार बांधाची, म्हणजे माणूस आवराना भारा असना मोठा न ते पेलवान आम्ही आहो. चा हिस्सा कौलून झाले, अजून थोडासा बाकी आहे आणि मग डायरेक्ट भार बांधायला घेऊ ना. आमच्या आत्याला काही सांगायचं तुम्हाला, तुम्हाला ऐका. बोल.
हा. दसऱ्याच्या अगोदर पूर आला, त्या पुरानं अख्खा भात झोपला, तर तो आता कापायला मिळला नाही ना. तिथून पाणी घसरलं, गेली दिवाळी झाली, एकादस झाली, तरी आता पाणी थांबले जरा, पाणी थांबले जरा. आता तो कापायला मिळत नाही, वालत टाकायला मिळत नाही, कसं काय करायचा?
बोल आता.
नाही, मग आता पाऊस थांबल्यानंतर आता तो भाताचा एकदा नुकसान झाला तो नुकसानच होतो ना. मग त्याच्यामुळे आता काय करायचं आम्ही? नाही कापायला जमत नाही, करपा घालायला वालत जमत, नुसतं त्याच्यात पाणी, नाही चालायला जमत नाही काही. आता त्याला काय करणार? एवढा मोठा शेत, या शेतात 120 भार व्हायचं, हा तर आता त्यानं 30-35 भार नाही होत. हा भातालता भातालता त्याला आता काय करणार आता आम्ही तरी ना. आता पावसानेच आमचा नुकसान केला, त्याला काय करणार?
म्हणजे तुम्ही का काम केला?
मी यायल्या ना बसल्या.
<laughs> गेले ना बसले मी तर काही केला नाही ना. आता झेल मोठं पेलवानचं भार बांधित ना. मग मी ना माझी बहिणी, आम्ही दोन पेलवान भार नेऊ. झाला का?
झाला.
धरून ठेव ना एक हाताच्या, तरी मोबाईलच धरून ठेवली.
यो सुटला काष्टा नेसणार त्याला.
दादा, मी कौलाला चाललो.
अगं, नारळ फोडतोस ना?
खाणे. बूस्टर आहे, बूस्टर. फोडताव ना दगड.
जे काही दिसला नाही पाहिजे, हालचाल कोणा झाली ना म्हणजे शेत कापीत तवर, बांधीत तवर.
गोल करू का?
हा, जे मार.
दादाजी पाटील की जय. काही दिसला नाही पाहिजे ना काही वला शेत कापीत तवर.
वला नाही पाहिजे. म्हणजे नारळ पण नुसता फोडला ना, खतरनाक.
टाकू पाच तुकडं?
टाक, तिथे ठेव.
कुठं?
एक तुकडा ठेव ना तिच्या खाली, चल.
असून दे जे पाच. तो बी नी तुट. जीव नाही राहिला हातान पहिले सारखा. थकलो गाईज, नाही होत काम आता पहिले सारखी, वय झाला माझा पण. जरा आराम करतो, कॅडबरी खातो, पेरू पण आणला आम्ही ना. हे बघा, भर बांधीचे यावर बांधलं. अजून कौलाचा ह आणि तिकडं पण बांधाचा ह ना, मग ते पण न्यायचं पण आहे ना अजून. बघू कवर नेताव ना कवर नाही. जाम पाय दुखायला लागला आता, भरला
या ना, या ना, या ना.
हलो ना, हलो, जरा बसून दे नाही. गाईज, आता आमचा तिकडचा कौलून झाले आणि भाडं पण बांधल्यात. आता आम्ही या साईडला आलो. इथं तिकडचा सकाळी टाकलेला, इकडचा कालचा टाकलेला, नाही इथचा मधींचा जो तो टाकलेला परवा दिवशी. म्हणजे ओव्हरऑल थोडासा घ्यायचा बाकी आहे, इथं काही होतील भाडं. हे बांधायचं चुपचाप डोक्यावर घ्यायचं ना घरा न्यायचं. आम्ही तुम्हाला दाखवू कसा न्यायचं त्या. तर थांबा तिथंच, आलो मी कौल्या करून.
बरोबर आहे. हे भारी जर नाही जा.
गाईस, या बघा, असना भारा घेऊन चालल्या. आता तुम्हाला दाखवतो रस्ता, भारा घेऊन कसा कोण जात. माझ्या आवरा माझ एक हातान भारा धरले ना एक हातान मोबाईल धरले. भारा असं दिसत हलका, टांग माझी चांगला डोका भरले. हे बघा, हे असा फास्ट फॉरवर्ड मध्ये दाखवीन, ton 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 चालीत. आता आमचं मी रस्ता विसरला. हे धंदा, हे धंदा. गाईस, माझले या आता तिथं थांब. माझले माझ्या अंगावरी ताकद नाही रे आकाची. रस्ता नुसता चालायला काही वाटत नाही. भाडं घेऊन जाता ना तवा फट्ट. य य य य झूम भूम. एक भारा आमचं चाललंय, एक भारा मागे, एक भारा माझ्या पुढे. जे लोक बोलतात ना की बारीक ह, काही खात पीत जा, ही बा ताकद, हिला ताकद बोलतात. रास खाताव नाही बाबा खालेला दिसत असं आता कवरी ताकद होत्या, म्हणून जास्त बोलायचं नाही. दगड आली गाईस. त्याला आपल्या घरात जरा 5 मिनिटावर आणि आपण आता घरा पोचले. ह्यो आपला रस्ता आणि लॉक चालू. अशी एंट्री मारली, एवढी भारी एंट्री. कागद लावले. हे कसं टाकू? गोल ना? हे पकड, मोबाईल पकड. चालू नको. मोरला मोरला माग.
वो साथ में मेरे को जाने का है.
ये पण ये. Bye bye. आता जाऊन दे पोच.
बॉडी बघा गाईस, बॉडी बघा. यो ह चक्रीवादळ भात आणि यो ह जया, असं दोन वेगळे केलं तर याचं जास्त नाही व्हलं भात गेला म्हणून, नाही तर मस्त बोलता. आणि यो चक्रीवादळ म्हणजे याराना नवीन भात लावलेला. बघू आता तो चाऊल कळल्यावर कसं सांगेन तुम्हाला. आता यो लाचचा वाडा आहे आणि आता जायचा घरा. आणि आमच्या मागच्या पण येतात लोक अर्धी की मामीनं बहिणीच माझी. आणि यो खपला इथंच ना. आजचा आमचा ह दुसरा दिवस, म्हणजे असा बघायला गेला तर तिसरा ह. मी दुसऱ्या दिवशी पासून आलो, माझा दुसरा दिवस ह. नाही तेव्हा आम्ही 3 दिवसांत आमची लाणी करून मोकाट. 2 दिवस कापाला, एक दिवसाला अख्खा वाहून न्यायचो ना. तिसरा दिवस ह आणि शेत अर्धा पण नाही झाला, जे एकदम तर पावशेर बोलला तरी त्या पावशेरमध्ये बी हे असं रस्त, माणूस चालेल तरी कुठचा ना, ऑप्शन नाही. ही कसं चालायला लागल. दुसरी साईड तिथं जाम मोठा खड्डा, बुरत बुरत या. आमची गँग आले, भारा गँग, ये भारा गँग. आता आम्ही जाऊ घरा. मी तर व्हिडिओ स्टॉप करतो, कारण की आम्हाला 3-4 दिवस तर जातीलच. दुसरा पार्ट पण टाकीन हे झाल्यानंतर. आणि जर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमची पण भाताची ही चालना झाल्या का कमेंटमध्ये सांगा. Bye bye.